नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला, आज आहे रविवार, संडे, सर्वांना सुट्टी असते आणि सकाळचा नाश्ता हा आपल्याला बनवावाच लागतो. आता इथे बघा, रात्रीच गावठी हरभरे भिजत टाकलेले होते आणि हे हरभरे माझ्या घरचे शेतातलेच आहे. चला आता इथे बघा, स्वच्छ धुवून पण घेतलेले आहे. आता गावठी हरभरे ना खूप म्हणजे खूप चांगले असतात, आठवड्यातून एक दिवस खाल्लेच पाहिजे. चला आता इथे बघा, आपण कुकरमध्ये तेल घालून घेऊ. तेलामध्ये सर्वात पहिले जिरं मोहरी घालायची आहे. आता मी घालते म्हणून तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरी पण चालेल. चला त्याच्यानंतर इथे एक कांदा चिरून घातलेला आहे. कांदा पण छान फ्राय झालेला आहे तेलामध्ये. इथं थोडंसं आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. मुलं आहे ना कांदा वगैरे किंवा असं म्हणजे लसूण वगैरे काढून टाकताना, म्हणून मी थोडीशी पेस्ट घालत असते भाज्यांमध्ये. आता इथे बघा टोमॅटो घालून घेतलेला आहे आणि चवीनुसार लगेच मीठ घालून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो आणि कांदा आहे ना लवकर मऊ पण होतो. आता इथे बघा काही मसाले घालायचे. अर्धा चमचा इथे बघा छोलेचा मसाला घातलेला आहे, थोडंसं इथे हळद घालून घेतलेली, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे आणि धना पावडर घातलेली आणि घरगुती थोडंसं इथे काळं तिखट घातलेलं आहे, काळा मसाला. म्हणजे काळ्या मसाल्यामध्ये सगळे अख्खे मसाले आहे, म्हणजे खडे मसाले, गरम मसाला. चला आता इथे बघा थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे, ग्रेव्हीला थोडंसं घट्टसरपणा पण हे आलेला आहे, बघू शकता. चला त्याच्यानंतर इथे बघा जे हरभरे आहे किंवा काळे चणे गावठी ते घालून घ्यायचे आहे आपल्याला. आता तुम्हाला थोडंसं रस्सा ठेवायचा असेल तर ठेवू शकता, पण मी अगदी थोडंसं सुकंच बनवणार आहे. थोडंसं पाणी घालते याच्यामध्ये आणि नंतर आता कुकरचं झाकण लावून आपल्याला 2-3 शिट्ट्या करून घ्यायच्या. नंतर झाल्यानंतर आपल्याला याच्यावरती कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घालून सकाळचा नाश्ता आपला तयार झालेला आहे, बघू शकता. चला त्याच्यानंतर इथे आपल्याला इडलीची चटणी बनवायची. आता बघा इथे ओलं खोबरं, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि डाळ्या घेतलेल्या आहे. आता इथे बघा ओलं खोबरं छान असं किसून घेतलेलं आहे, म्हणजे बारीक करून घेतलेले, डाळ्या घातलेल्या आहे, हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, थोडीशी साखर घालून घेतलेली आहे, मीठ घालून घेतलेलं आहे, कढीपत्ता पण घातलेला आहे, म्हणजे चव पण छान लागते. आणि याच्यामध्ये 1-2 लसणाची पाकळी पण घालायची, कोथिंबीर घातलेली आहे. चला आता पेस्ट बनवून घेऊ छान पाणी घालून. हे बघा झालेली आहे. चला आता ही ना मी फोडणी करणार आहे याची. आता कढईमध्ये तेल घालून घेते. आता सर्वात पहिले तेल गरम झाल्यानंतर आपल्याला मोहरीची सर्वात पहिले फोडणी करायची. चटणीसाठी मोहरी खूपच गरजेची असते. चला आता इथे बघा मोहरी तडतडली आहे, त्याच्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ घातलेले आहे, छान लागतात. कढीपत्ता पण घालून घेतला.
आता इथे थोड्याशा दोनच लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहे, थोडासा चिमूटभर हिंग घातलेला आहे. आता जी चटणी आहे ते भांड्यातली आपण याच्यामध्ये ओतून घेऊ. आता मुलांना काय वेळेस असं पण आवडतं, त्याच्यामुळे अशी पण करते. चल एकदम हिरवी चटणी बनवलेली आहे, हिरवी चटणी आवडते मुलांना, भरपूर कोथिंबीर घातली का हिरवी चटणी तयार होते. इथे बघा उकळी आलेली आहे आणि सर्व आपली मस्त चटणी पण तयार झालेली आहे. चला त्याच्यानंतर इथे मी इडली बनवायला ठेवली होती, ती पण झालेली आहे. बघा कुकर पण थंड झालेला आहे. आता इडलीची रेसिपी मी टाकलेली आहे, खूप सोप्या पद्धतीमध्ये दाखवलेली आहे. आता ज्या वेळेस मी इडली बनवते ना त्यावेळेस ना इडली म्हणजे भिजायच्या वेळेस ना अजिबात त्याच्यामध्ये इनो, सोडा किंवा मेथी दाणे, पोहे वगैरे कशाचाच वापर करत नाही मी. अगदी फक्त किती तांदूळ भिजवायचे, डाळ किती भिजवायची सविस्तर मी सर्व सांगितलेलं आहे. आणि खूप छान जाळीदार आपली इडली पण तयार होते. इथे बघू शकता. चला आता इथे बघा इडली पण थंड झाली, चला काढून घेते. आणि हिरवी चटणी आज मुलांना खायची होती म्हणून हिरवी चटणी बनवली. चला आता इथे बघा इडल्या पण काढून घेतलेल्या आहे. बघू शकता इडल्या खूप छान झालेल्या आहे, जाळीदार पांढऱ्या शुभ्र इडल्या झालेल्या आहे आणि खूप मऊ आणि लुसलुशीत होता. याचा व्हिडिओ टाकलेला आहे मी चॅनलवरती, तुम्ही ना जाऊन बघू शकता. तुम्ही एकदा करून बघा अशा पद्धतीने इडली खूप छान होते आणि तुम्हाला नक्की आवडणारच. मी 2-3 वेळेस केली तेव्हा पण ही रेसिपी नंतरच मी टाकली चॅनलवरती. इथे बघा चटणी आणि आपली इडली आणि सकाळचं आपलं इथे काळे हरभरे किंवा गावठी हरभरे म्हणजे आपला नाश्ता तयार झालेला आहे पौष्टिक असा. चला इथे संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद. चला असंच व्हिडिओ बघत चला आणि रेसिपीला चॅनलला सबस्क्राईब करत चला.